ऐन दिवाळीमध्ये पाऊस पाठ सोडण्याचं काही नाव घेत नाहीये. मराठवाड्यासह खानदेशातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. संभाजीनगरसह जालना, धाराशिव, बीड, नाशिक, धुळे या जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडतोय. नांदेडच्या वाजेगाव इथे शेख अल्ताफ शेख खय्यूम याचा वीज पडून मृत्यू झालाय. क्रिकेट खेळण्यासाठी तो जात असताना ही दुर्घटना घडली आहे. आता पुढच्या काळात चार दिवस पाऊस कायम राहील असं सांगण्यात आलेलं आहे. विदर्भात तसंच कोकणात, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा फटका बसेल असा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात येत आहे. तर इकडे नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये जोरदार पावसाचा तडाखा बसलाय. काढणीला आलेल्या पिकांचं त्यामुळे प्रचंड नुकसान झालंय. ऐन दिवाळीमध्ये बळीराजा देखील हतबल झालाय. एकीकडे दिवाळी साजरी होतीये तर दुसरीकडे नाशिकच्या चांदवडमध्ये मंगळूर, देवगाव, आसरखेडे, शिवाजीनगर, आडगाव या परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली आणि काढून ठेवलेल्या पिकासह नवीन लागवड केलेल्या कांदा पिकाचंही प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे पुन्हा एकदा बळीराजा संकटात सापडलाय. आणि वळूयात राजकीय घडामोडींकडे. भाजप शिवसेना सरकारमध्ये सहभागी झालेले ajit pawar हे संघापासून मात्र चार हात दूर राहत आहेत. ही चर्चा यापूर्वी होतीच आणि आता मात्र निमित्तही समोर आलंय. निमित्त आहे तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं. हा कार्यक्रम अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार होता. निमंत्रण पत्रिकेत सुद्धा असा उल्लेख होता. मात्र या इमारतीला संघाचे संस्थापक आणि पहिले सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं नाव देण्यात आलंय आणि त्यामुळेच अजित पवारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणं टाळलंय आणि राष्ट्रवादीची विचारधारा जपली आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. नागपूर हिवाळी अधिवेशनात सुद्धा अजित पवारांनी संघ मुख्यालयाला भेट देणं टाळलेलं होतं. बिहारमध्ये नितीश कुमार हे देखील भाजपसोबत सत्तेत असले तरी संघापासून मात्र दूरच राहतात. त्याच पद्धतीनं ajit pawar देखील संघापासून दूर राहण्याची आपली भूमिका घेत आहेत अशी राजकीय वर्तुळात देखील चर्चा होतीये. दरम्यान या संदर्भात सुनील शेळके यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
इमारतीचं भूमिपूजन आदरणीय दादांच्या शुभ हस्ते झालं. आज हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु राजकारणाचा भाग म्हणून काही मंडळींनी चर्चा केली की या नगर परिषदेचं नाव केशव बळीराम हेडगेवार आहे आणि आमदार राष्ट्रवादीचा आहे, हे परत नाव लावणार नाही. परंतु मला एवढं सांगायचं मावळच्या मायबाप जनतेला, हा सुनील शेळके भारतीय जनता पक्षामध्ये घडला, लहानाचा मोठा झाला आणि ज्या नेत्याच्या नेतृत्वामध्ये आज या मावळ तालुक्यात विकास कामं करतोय त्या अजितदादांनी देखील मला कुणाचं नाव पुसण्याची शिकवण दिलेली नाही आणि ते आज आम्ही राष्ट्रवादीचा आमदार असतो तरी करून दाखवलं.
तर आणखीन एक महत्त्वाची घडामोड, दिवाळीनंतर मुंबई महापालिका निवडणुकांसाठी भाजपचा मोठा धमाका पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबई दौऱ्यावरती येत आहेत आणि तेही महिन्याअखेरीस मुंबईत दाखल होतील. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे दौरे असणार आहेत अशी माहिती सूत्रांकडून कळतीये. मुंबई महानगरपालिका निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून पुढील काळामध्ये अजून काही महत्त्वाचे कार्यक्रम मोदी आणि शहा यांच्याकडनं घेतले जाणार असंही कळतंय. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात सगळ्यात मोठी बातमी समोर येते. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. नगरपालिकांच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होईल आणि जानेवारी अखेर महापालिकांच्या निवडणुका लागतील असा अंदाज आहे. निवडणूक आयोगानं अद्याप कोणतेही निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला नाहीये, मात्र तरीही विविध पक्षांनी आधीच तयारी सुरू केली आहे. राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे, तसंच निवडणुकांसाठी चाचपणी होतीये. अतिवृष्टी आणि महापुरामुळे राज्याच्या ग्रामीण भागात प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांआधी नगरपालिका निवडणूक घेण्याचा पर्याय आयोगानं ठेवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी सर्वसामान्य नागरिकांसाठी, भारतात प्रदूषणामुळे दररोज पाच हजार सातशे नागरिकांचा मृत्यू होतोय. अतिशय खळबळजनक आणि मोठी बातमी आहे. फुफ्फुसाचा कर्करोग, हार्ट अटॅक आणि स्ट्रोक सारखे गंभीर आजार याच प्रदूषणामुळे होत आहेत. भारतात तंबाखू वापरून किंवा तंबाखू खाऊन वायू जेवढे मृत्यू होत आहेत त्यापेक्षा वायू प्रदूषणामुळे मृत्यू जास्त होत आहेत. दिवाळीच्या आतषबाजीनंतर दिल्लीच्या हवेची गुणवत्ता ही लक्षणीयरित्या खालावलेली पाहायला मिळते. हवेची गुणवत्ता पुन्हा एकदा धोकादायक श्रेणीत गेलेली आहे. दिल्लीच्या बहुतांश भागामध्ये हवा गुणवत्ता निर्देशांक हा अत्यंत धोकादायक श्रेणीत पोहोचलाय, जो आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. भविष्यात एक्यूआय इतकाच उच्च राहिला तर त्याचा परिणाम मुलांच्या तसंच वृद्धांच्या आणि अगदी निरोगी असणाऱ्या ठणठणीत असणाऱ्यांच्या सुद्धा आरोग्यावरती होईल असं म्हणणं आहे तज्ज्ञांचं. हवेतील विषारी कणांसह वायू प्रदूषण आता भारतात वाढलेलं आहे आणि त्यामुळे मृत्यूचं दुसरं प्रमुख कारण बनलेलं आहे. स्टेट ऑफ ग्लोबल एअर दोन हजार चोवीस या ताज्या अहवालात हे दिसून आलंय की जगभरातील प्रत्येक आठव्या मृत्यूचं कारण आता वायू प्रदूषण ठरलेलं आहे.
त्यामुळे भारतात पीएम टू पॉईंट फाईव्हचं प्रमाण हे जगात सर्वाधिक आहे, ज्यात दिल्ली आघाडीवर आहे. आणि हिवाळ्याच्या काळामध्ये घरातील हवा बाहेरील हवेपेक्षा अंदाजे एक्केचाळीस टक्के ही जास्त प्रदूषित असल्याचंही आढळलेलं आहे. तर लक्ष्मीपूजनानिमित्त नागरिकांनी फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी केली आणि त्यामुळे मुंबईच्या हवेच्या गुणवत्तेवर चांगलाच परिणाम झालाय. मुंबईतील हवा ही बिघडली आहे. मंगळवारी मुंबईची हवा वाईट या श्रेणीत नोंदवली गेली आणि आता मुंबईचा हवा निर्देशांक दोनशे अकरा इतका होता. सुतळी बॉम्ब, पाऊस, आकाशात फुटणारे रंगीबेरंगी फटाके यामुळे मोठ्या प्रमाणात धूर झाला. दरम्यान मुंबईसह नवी मुंबई, ठाणे या परिसरात सुद्धा मंगळवारी पावसानं हजेरी लावली होती आणि साधारण पाऊस पडला, ज्याच्यामुळे प्रदूषक पावसासोबत वाहून जातात आणि यामुळे हवेचा गुणवत्तेत थोडीशी सुधारणा होईल अशी आशा होती. मात्र शहर तसंच उपनगरामध्ये प्रचंड प्रमाणात फटाके फुटले आणि त्यानंतर पडलेल्या हलक्या सरींनी थोडा काळ फटाके फोडणाऱ्यांच्या उत्साहावरती पाणी फिरवलं. मात्र तरीही फारसा त्याचा परिणाम झाला नाही आणि अजूनही प्रदूषणातली वाढ कायम आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसंदर्भात. अपात्र लाडक्या बहिणींनी तब्बल एकशे चौसष्ट कोटी रुपये उकळलेत आणि बारा हजारांवर पुरुष आणि अपात्र असणाऱ्या तेवढ्याच किंवा त्यापेक्षा जास्त महिला या समोर आलेल्या आहेत. वर्षभरात ही रक्कम तब्बल एकशे चौसष्ट कोटींपर्यंत जाऊन पोहोचते, कारण सत्याहत्तर हजार अपात्र महिला यामध्ये समाविष्ट आहेत, तर बारा हजार पुरुषांनी तेरा महिने पंधराशे रुपये लुटलेले आहेत. त्यामुळे तब्बल एकशे चौसष्ट कोटी रुपये हे सरकारचे अर्थातच लुटण्यात आलेले आहेत असंच म्हणावं लागेल. तर देशभरात दिवाळी अतिशय उत्साहात साजरी होतीये आणि असं असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र एक धक्कादायक प्रकारचा व्हिडिओ समोर आलाय. दिवाळीचे फटाके फोडताना दोन गटांकडनं एकमेकांवरती चक्क फटाके फेकून दिवाळी साजरी होतीये आणि हा धक्कादायक प्रकार संभाजीनगरमधला आहे, वैजापूर शहरातला. येवला रोडवरती अशा पद्धतीनं एकमेकांवरती अंगावरती फटाके फोडणं तसंच हातात घेऊन रॉकेट सोडणं असे काहीतरी दिव्य प्रकार करण्याचा आणि आडवे अशा पद्धतीनं रॉकेट लावण्याचा हा प्रकार या हुल्लडबाज तरुणांनी केलाय. अर्थातच त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी आहे, कारण या अशा प्रकारांमुळे त्याचा फटका हा सर्वसामान्यांना बसू शकतो. कुठेही आगी लागण्याच्या घटना ज्या घडतात त्यामागे अशी कारणं प्रामुख्यानं असतात, हेही वेगळं सांगण्याची गरज नाही.